हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे चिकनची भाजी. नवीन पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, छान धुवून वॉश केलेलं आहे छान. आता यामध्ये 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच हळदी पावडर आहे, हे यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हा चिकन मसाला आहे, हा पण यामध्येच टाकायचा आहे. याला आता मॅरीनेट करून घ्यायचं आहे आपल्याला, तेवढंच टाकायचं. आता याला 5 ते 7 मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला. आता इकडे मी 2 चम्मच या चम्मचनी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. इथे मी एक चक्रीफूल घेतलेलं आहे, 2 लवंगा घेतलेल्या आहे, थोडी दालचिनी घेतलेली आहे आणि हे 2 तेजपान घेतलेलं आहे, हे यामध्ये टाकायचं. आणि एवढा अद्रक लसूणचा पेस्ट घालायचा आहे यामध्ये. हा अद्रक लसूणला थोडा कलर येऊ द्यायचा. सबस्क्राईब करा, कुठून बघता, शहरातून सिटीतून, आणि मला कमेंट करा आवडली किंवा नाही आवडली. आता हे अद्रक लसूण आपलं थोडं होत आलेलं आहे, हे बघा. आता इथे मी 2 कांदे घेतलेले आहे कापून आणि थोडा अद्रक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे आणि धनी घेतले आहे 2 चम्मच पोहे खायच्या चमच्यानी, त्याला भाजून घेतलेला आहे आणि हा त्याचा पेस्ट केलेला आहे, हा यामध्ये टाकायचा आपल्याला. भाजलेल्या पेस्टची खूप छान भाजी बनते. आणि हा 2 टमाटरचा पेस्ट आहे, हा पेस्ट पण यामध्येच टाकायचा आहे. अगर तुम्ही टमाटरचा पेस्ट टाकला तर दही टाकू नका, कारण दही पण आंबटते असते आणि टमाटर पण आंबटच असते. दही टाका तर टमाटर नका टाकू, टमाटर टाकायचं असेल तर दही नका घालू या भाजीमध्ये, कोणत्याही भाजीमध्ये, मटण असो चिकन असो, टमाटर घातलं दही घालायचं नाही किंवा दही घातलं तर टमाटर घालायचं नाही.
आता हे आपलं होत आलेलं आहे. आता मी यामध्ये हे मॅरिनेट केलेलं मी चिकन टाकणार आहे. आता सगळं चिकन यामध्ये टाकून द्यायचं आणि याला कमसे कम 10 मिनटं आता ह्या मसाल्यामध्येच आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, मुरू द्यायचं आहे. म्हणजे पूर्णपणे या भाजीला मसाला खूप लागून जाते आणि छान लागते भाजी खायला. 10 मिनटं मी आता याला यामध्ये शिजू देणार आहे. हे बघा, आता हे चिकन आपलं मसाल्यामध्ये मुरलेलं आहे. आता इथे मी 3 ते 4 चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे, कारण हा कम तिखट आहे आमच्या घरचा मिरची पावडर. 1 चम्मच जिरा पावडर आहे, 1 चम्मच धनी पावडर आहे, कारण मी धने बारीक केल्यामुळे पावडर कमी घेतला. आणि कस्तुरी मेथी आहे. हा थंडा गरम मसाला घरगुती मसाला आहे, एकातच मी केलेला होता. आणि स्वादानुसार मीठ आहे. मीठ पहिले आपण तसं टाकलेलंच आहे. हे बेसिक मसाले सगळे आपण यामध्ये टाकायचे आहे. आणि हा गरम मसाला आणि थोडा सांबार. तुम्हाला मागे मी टीप दिली होती, सांबार भाजी करताना जर वापरला भाजीला टेस्ट खूप छान येत असते. तर सांबार भाजीमध्ये करताना टाका आणि भाजी झाल्यानंतर वरून टाका, खायला खूप सुंदर लागते भाजी. आता आपल्याला या मसाल्यामध्ये आणखीन 5 मिनटं मुरू द्यायची आहे भाजी, तेल सुटेपर्यंत. हे बघा, आता हे चिकन आपलं मसाल्यामध्ये पूर्णपणे मिळलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये मी शिजण्यापुरतं लागतं तेवढंच पाणी वापरणार आहे आणि ते पण मी गरम पाणी केलेलं आहे. गरम पाण्याचा वापर करायचा चिकन मटनमध्ये नेहमी, कारण गरम पाण्याने स्वाद चांगला येते आणि खायला स्वादिष्ट लागते. मी एवढं पाणी टाकणार आहे, कारण अजून चिकनला मी थोडा वेळ शिजवून घेणार आहे. आता याला 10 मिनटं मी शिजवून घेणार आहे, नंतर तुम्हाला दाखवते. आता ही बघा आपली भाजी तयार झालेली आहे चिकनची. आता यामध्ये मी वरून सांबार टाकणार आहे.
हे तो जो प्रोडक्ट लॉन्च करणार तो पण कॉस्मेटिक्सनी टायअप केलं तर आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट.
Yes, I know, पण असं तू एक्सप्लेन का करतेस मला?
मी असं सहज सांगते तुला.
हे बघ आई, ते काय ना जरा.
आता ही आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.